नमस्कार मित्रांनो, YM YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. मित्रांनो, बांधकाम कामगारांना या ठिकाणी खूप साऱ्या समस्या असतात. काही बांधकाम कामगारांचे या ठिकाणी नोंदणी केल्यानंतर लवकर अप्रुव्हल मिळत नाही आणि तो अर्ज मंजूर होत नाही आणि त्यांची नोंदणी ॲक्टिव्ह होत नाही. आणि काही बांधकाम कामगारांची नोंदणी केल्यानंतर त्यांची ज्यावेळेस नूतनीकरण करायचं असते त्यावेळेस नूतनीकरण केल्यानंतर त्यांचा अर्ज या ठिकाणी मंजूर होत नाही, त्यांचे नूतनीकरण पूर्ण होत नाही. आणि काहींनी जर कुठल्या अर्जाचे क्लेम केले असतील तर तो अर्ज लवकर मंजूर होत नाही. असे बरेच प्रश्न या ठिकाणी आपल्याला या लाभार्थ्याकडून, या नोंदणी करत किंवा जे काही bandhkam kamgar आहेत त्यांच्याकडून या ठिकाणी आपल्या कमेंटद्वारे या ठिकाणी कमेंट येतात की सर आमचे अर्ज मंजूर झाले नाहीत, आमचं नूतनीकरण झालं नाही, 2-3 महिने झाले, कोणाचे 4 महिने झाले, कोणाचे 5 महिने झाले, कोणाचे 6 महिने झाले, नोंदणी नूतनीकरण केलं आहे आणखीन नूतनीकरण पूर्ण झालं नाही किंवा अर्ज मंजूर झाल्याचा मॅसेज आला नाही. तसेच कोणी शिष्यवृत्तीसाठी क्लेम केलं आहे ते एक एक वर्ष झालं, दीड दीड वर्ष झालं, ते शिष्यवृत्तीचे पैसे आले नाहीत. असे अनेक प्रश्न या ठिकाणी बांधकाम कामगारांना पडलेले आहेत आणि बरेच बांधकाम कामगार या ठिकाणी मला कमेंटद्वारे पण या ठिकाणी मला कळवतात. तर या ठिकाणी बांधकाम कामगारांना सांगण्याची एकच विशेष आहे की ज्यांनी कुणी नोंदणी केलेली असेल किंवा नूतनीकरण केलेलं असेल किंवा कुठल्या फाईलचं शिष्यवृत्तीचं असो या कुठल्याही योजनेचा, या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये जवळपास 32च्या अधिक या ठिकाणी योजना आहेत. बघा, म्हणजे 32च्या अधिक, 32पेक्षा जास्त, म्हणजे कमी जास्त 32 तर आहेतच योजना. तर ह्या 32 योजनापैकी शिष्यवृत्ती योजना आहे, तुम्हाला घरकुल योजना आहे, म्हणजे भरपूर अशा साऱ्या योजना आहेत. तुम्हाला या ठिकाणी दाखवतो योजना किती आहेत. तर बांधकाम कामगारांची योजना थोडक्यात आपण बघूयात. संपूर्ण या ठिकाणी योजना तुम्हाला पाहण्यास मिळतील अगदी थोड्या वेळामध्ये किती योजना त्या ठिकाणी तुम्ही पाहू शकता. ह्या एवढ्या योजनेचा या ठिकाणी नोंदणीकृत बांधकाम कामगार लाभ घेऊ शकतात. हा बघा, पहिली योजना आहे, तुम्हाला योजना सांगणार आहे त्याचे लाभ कसा घ्यायचा त्यासाठी मी नंतर व्हिडिओ बनवल. जर तुम्हाला संपूर्ण सांगत बसलो त्या ठिकाणी व्हिडिओ जर फुल एकदम मोठा होईल, त्यामुळे एकदम पद्धतशीर फक्त ह्या महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये कोणकोणत्या योजना आहेत ते आपण बघूया पहिल्यांदा. आणि त्याच्यानंतर मला तुम्ही कमेंट करा की मला सर मला ह्याचा अर्ज करायचा किंवा मला ही योजना पाहिजे, हे योजनेचा लाभ घ्यायचा आहे, त्याच्यावर मी संपूर्ण व्हिडिओ डिटेल्समध्ये बनवेल. तर सर्वात प्रथम आपण त्या योजना बघून घेऊयात. तर या ठिकाणी पहा, पहिल्या विवाहाच्या खर्चाच्या प्रतिपूर्तीसाठी 30,000 मिळतात नोंदणीकृत बांधकाम कामगाराला. त्यानंतर मध्यभोजन योजना, प्रधानमंत्री श्रम योगी मानधन योजना, प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा योजना, ह्या 4 योजना झाल्या. त्या ठिकाणी पाहू शकता प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, त्यानंतर पूर्व शिक्षण ओळख प्रशिक्षण योजना. आता ही बघा शैक्षणिक योजना आहेत. या योजनेअंतर्गत सर्व लाभ फक्त नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या पहिल्या 2 मुलांसाठी लागू असणार आहेत. त्यामध्ये इयत्ता पहिली ते सातवीसाठी विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष 2,500, त्यानंतर इयत्ता 8वी ते 10वी विद्यार्थ्यांसाठी प्रतिवर्ष 5,000. आता दहावी व बारावीमध्ये किमान 50% किंवा अधिक गुण प्राप्त झाल्यास 10,000.
तर या ठिकाणी पहा, त्यानंतर तुम्ही खाली पाहू शकता 11वी 12वीच्या शिक्षणासाठी प्रति शैक्षणिक वर्ष 10,000, त्यानंतर पदवी अभ्यासक्रमाकरिता प्रतिवर्ष 20,000 नोंदणीत बांधकाम कामगाराच्या पत्नीसह लागू. म्हणजे जे काही नोंदणीकृत बांधकाम कामगार आहेत त्यांची जर पत्नी शिक्षण घेत असेल त्यांच्या पत्नीलासुद्धा या ठिकाणी हे 20,000 रुपये मिळू शकतात. त्यानंतर पहा, वैद्यकीय पदविकाकरिता प्रतिवर्ष 1 लाख, अभियांत्रिक पदविकाकरिता प्रतिवर्ष 60,000 नोंदणीकृत कामगाराच्या पत्नीसह लागू ही पण योजना आहे. जर पत्नी शिक्षण घेत असेल तर त्यांच्यासाठी 1 लाख रुपये वैद्यकीय पदवीकरिता आणि अभियांत्रिक पदवीकरिता 60,000 रुपये त्यांच्या पत्नीला आणि त्यांच्या मुलांना, 2 मुलांना मिळू शकतात या ठिकाणी हे. त्यानंतर शासनमान्य पदविकेसाठी प्रति शैक्षणिक वर्ष काय 20,000 आणि शासनमान्य पदव्युत्तर पदविकेसाठी 25,000. आणि त्यानंतर नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या 2 पल्ल्यांना MSCIT शिक्षणाच्या शुल्काचे प्रतिपूर्ती, म्हणजे जर नोंदणीत बांधकाम कामगाराची मुलं MSCITचा कोर्स केला असतील आणि त्याची जी फी असेल, त्याचे काही पैसे लागत असतील त्याचा शुल्काची पावती या ठिकाणी द्यायची आहे आणि त्याचे पैसे या ठिकाणी महामंडळातून मिळणार आहेत. नोंदणीकृत बांधकाम कामगाराच्या मुलांना कोणी जर MSCIT केली असेल तर तिथले पैसे त्यांना द्यायची गरज नाही. या ठिकाणी मंडळातून त्यांच्या मुलांचे खर्च जे MSCITचा जो खर्च आहे, जे ते पावती असेल, बिल असेल, त्याचं जे पेमेंट आहे ते या ठिकाणी महामंडळातून केलं जाणार आहे. तर हे झालं मित्रांनो शैक्षणिक योजना. त्यानंतर आपण बघूयात की आरोग्यविषयी योजना कोणकोणत्या त्या ठिकाणी महामंडळामध्ये. महाराष्ट्र इमारत इतर bandhkam kamgar कल्याणकारी मंडळामध्ये या ठिकाणी आरोग्यविषयक योजना कोणकोणत्या आहेत. तर या ठिकाणी नैसर्गिक प्रसूतीसाठी 15,000 आहेत आणि शस्त्रक्रियेद्वारे प्रसूतीसाठी 20,000 रुपये आहेत. 2 जीवित अपंगत्यासाठी आहेत. त्यानंतर गंभीर आजाराच्या उपचारार्थ 1 लाख लाभार्थी कामगार त्यांच्या कुटुंबियांना. त्यानंतर या ठिकाणी खाली पाहू शकता, या ठिकाणी पहा मित्रांनो, खाली एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे 18 वर्षापर्यंत 1 लाख रुपये मुदत बंद ठेव, ही पण योजना या ठिकाणी महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळामध्ये आहे. काय तर या ठिकाणी पहा तुम्ही, एका मुलीच्या जन्मानंतर कुटुंब नियोजनाची शस्त्रक्रिया केल्यास त्या मुलीच्या नावे 18 वर्षापर्यंत 1 लाख रुपये मदत बंद ठेव या ठिकाणी महामंडळातून मिळणार आहे. त्यानंतर या ठिकाणी साईडला पाहू शकता 2 लाख म्हणजे 75 या ठिकाणी तुम्हाला खाली या ठिकाणी पाहूयात. जर बांधकाम कामगार या ठिकाणी एक मिनिट हा, 75 किंवा कायमच्या अपंगत्व आल्यास, एखाद्या बांधकाम कामगाराला 75% किंवा कायमच्या अपंगत्व आल्यास 2 लाख या ठिकाणी मिळणार आहेत. त्यानंतर महात्मा ज्योतिबा फुले जन आरोग्य योजना आहे. त्यानंतर आरोग्य तपासणी करणे ही पण योजना महामंडळातून फ्रीमध्ये आहे. आता या ठिकाणी आर्थिक योजना काय आहे पहा.
कामगाराचा कामावर असताना मृत्यू झाल्यास त्यांना 5 लाख रुपये मिळतात कायदेशीर वारसास. कामगाराचा नैसर्गिक मृत्यू झाल्यास 2 लाख कायदेशीर वारसास. त्यानंतर अटल bandhkam kamgar आवास योजना शहरी अर्थसहाय्य, त्यांना घरकुल म्हणजे घर बांधण्यासाठी 2 लाख, शहरी भागासाठी अर्थसहाय्य 2 लाख मिळतात. त्यानंतर अटल bandhkam kamgar आवास योजना ग्रामीण अर्थसहाय्य 2 लाख. त्यानंतर कामगाराचा मृत्यू झाल्यास अंत्यविधीकरिता 10,000. त्यानंतर कामगाराचा मृत्यू झाल्यास त्याच्या विधवा पत्नीस अथवा स्त्री कामगाराच्या विधुर पत्नीस रुपये 24,000 5 वर्षाकरिता. आणि त्यानंतर गृहकर्जावरील 60 लाख प्लस 6 लाखपर्यंतच्या व्याजाची रक्कम किंवा 2 लाख रुपये. या ठिकाणी जर तुम्ही घर बांधण्यासाठी जर व्याज घेतलं असेल तर 6 लाखावरील जे व्याज आहे 2 लाख ते या ठिकाणी तुम्हाला या ठिकाणी इथून मिळणार आहे. तर मित्रांनो, इतक्या योजना आहेत महामंडळामध्ये, बांधकाम कामगार महामंडळामध्ये. तर ह्यापैकी कुठली पण एखाद्या योजनाला लाभ घ्यायचा असेल महाराष्ट्र इमारत बांधकाम कामगारामधून कोणत्या पण नोंदणीकर बांधकाम कामगाराला, तर त्यांचे अर्ज मंजूर होतं का, कोणाकोणी या ठिकाणी ह्यापैकी कोणकोणते अर्ज केलेले आहेत तर मला या ठिकाणी कमेंट करून तुम्ही सांगू शकता, कळवू शकता. आणि जर तुम्हाला कुठला प्रॉब्लेम असेल ते पण या ठिकाणी कळवू शकता. यापैकी तुम्ही कोणकोणते अर्ज केलेत आणि कोणकोणते नाहीत आम्हाला कमेंट करून कळवा. तर मित्रांनो, आपण पहिल्यांदा स्टार्टला काय म्हटलं होतं की बऱ्याच बांधकाम कामगारांनी या ठिकाणी नोंदणी केली असेल, नूतनीकरण केलं असेल किंवा लाभाची क्लेम केले असेल, अर्ज म्हणजेच ज्यांनी कोणी लाभ घेतले असेल तर त्याचे पण कोणी अर्ज केले असेल किंवा क्लेम केले असेल, ते अर्ज जर मिळाला नसेल आणखीन तर तो अर्ज मिळाला नसेल तर ते कुठं चौकशी करणार? ऑफिसला गेलं तर ऑफिसला पण त्या ठिकाणी सांगतात की वेळ लागेल, वेळ लागेल, असे भरपूर प्रश्न विचारतात, पण त्याचं काय म्हणजे असं फायदेशीर कुठलं उत्तर येत नाही. तर बांधकाम कामगारांनी या ठिकाणी एक नंबर देतो, कॉन्टॅक्ट नंबर. त्या कॉन्टॅक्ट नंबरवरून तुम्ही या ठिकाणी कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी तुम्ही चौकशी करू शकता की आमच्या ह्याचं फॉर्मचं काय झालं आहे ते बघूयात. त्या ठिकाणी बघूयात मित्रांनो, तुम्हाला कॉन्टॅक्ट नंबर दाखवतो कोणता कॉन्टॅक्ट नंबर आहे. तर ते मित्रांनो, ज्यांनी काही नोंदणी केली असेल किंवा नूतनीकरण केले असेल किंवा कुठला अर्ज केला असेल तर त्यांच्यासाठी हा नंबर देत आहे. टोल फ्री नंबर आहे मित्रांनो. या ठिकाणी तुम्हाला स्क्रीनवरती दिसत आहे खाली या ठिकाणी नंबर पहा, 18008892816 हा टोल फ्री नंबर आहे महाराष्ट्र इमारत व इतर बांधकाम कामगार कल्याणकारी मंडळाचा. या ठिकाणी तुम्हाला एकही रुपया चार्ज लागणार नाही. त्यामुळे या ठिकाणी तुमचे कुठले प्रश्न जर असतील तर या नंबरवर तुम्ही कळवू शकता, म्हणजे त्यांना चौकशी करू शकता की आम्ही हे हे अर्ज भरलेत, ते ते अर्ज भरलेत. तर मित्रांनो, तुम्ही आजच्या व्हिडिओ पाहून तुम्हाला भरपूर माहिती मिळाली असेलच. आणि जर तुमच्या मनामध्ये आणखीन काही प्रश्न शंका असतील तर तुम्ही मित्रांनो थोडक्यात आम्हाला सांगायचं म्हटलं तर मी आत्तापर्यंत जेवढे योजना सांगितल्या तुम्ही त्या योजनापैकी कोणती योजनेचा लाभ घेतलेला आहे किंवा कोणत्या योजनेचा लाभ घेऊ इच्छिता ते आम्ही सांगा, त्यावर आम्ही परिपूर्ण एक व्हिडिओ बनवू, संपूर्ण माहिती तुम्हाला देण्याचा प्रयत्न करू. तर मित्रांनो, भेटूयात अशाच नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तुम्ही जर आमच्या चॅनलवरती पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवरती क्लिक करून ऑलच्या ऑप्शनवर क्लिक करा, कारण का अशाच प्रकारचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड होत राहतात. तुम्हाला ही माहिती कशी वाटली, माहिती जर थोडी पण आवडली असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवरती पहिल्यांदा असेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुमच्या मनामध्ये काही प्रश्न शंका असतील तर आम्हाला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर मित्रांनो, भेटूयात नवीन माहितीसह नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत.